आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
त्यांचे पिता यावेळी इथं नाही आहेत. पित्याच्या अनुपस्थितीमध्ये काकाच्या हातून जातक संस्कार करण्याचे विधान आहे. तर मग आपण माझ्यासोबत येऊन त्या बालकांना आशीर्वाद द्याल तर योग्य असेल.
आपल्या आज्ञेने असे शुभकार्य करणं माझं अहोभाग्य असेल.
अहो भाग्य तर या बालकांचा आहे, ज्यांचा काका आज अयोध्येचा राजकुमार आहे आणि उद्या मधुरेचा राजा होईल. कुमार, आमच्या मनात आपल्यासाठी एक अद्भुत संकल्प येतोय.
आज्ञा करा गुरुदेव.
हे बालक सूर्यवंशी आहेत, त्या नात्याने तुम्ही या बालकांचे काका लागता. त्यांचे पिता यावेळी इथं नाही आहेत. पित्याच्या अनुपस्थितीमध्ये काकाच्या हातून जातक संस्कार करण्याचे विधान आहे. तर मग आपण माझ्यासोबत येऊन त्या बालकांना आशीर्वाद द्याल तर योग्य असेल.
आपल्या आज्ञेने असे शुभकार्य करणं माझं अहोभाग्य असेल.
अहो भाग्य तर या बालकांचा आहे, ज्यांचा काका आज अयोध्येचा राजकुमार आहे आणि उद्या मधुरेचा राजा होईल. माझा आशीर्वाद आपल्या सोबत आहे. यावे.
ओम इंद्राय नमः
स्वाहा.
ओम इंद्राय नमः स्वाहा.
स्वाहा. गौतमी माते, या दोघांमध्ये सगळ्यात आधी जन्म कुणाचा झाला?
प्रभू, हाच मोठा आहे.
कुशेच्या काडीच्या अग्रभागाला कुश आणि बाकी भागाला लव म्हणतात. कुमार शत्रुघ्न, आपण या बालकाला आपल्या कुशीत घ्या. या बालकाचा मार्जन आम्ही कुशानं केलं आहे, त्यामुळे याचं नाव कुश असेल. कुमार शत्रुघ्न, आता या बालकाला आपल्या कुशीत घ्या. या बालकाचं मार्जन आम्ही लवाने केलं आहे, त्यामुळे ह्याचं नाव लव असेल.
कुमार शत्रुघ्न, आता काका असण्याच्या नात्यानं या दोघांना आशीर्वाद द्या.
सूर्यवंशात जन्म घेतला आहे. देव तुम्हाला आपल्या वंशाच्या कीर्तीला अजून उज्ज्वल करण्याची शक्ती प्रदान करू, हाच माझा आशीर्वाद आहे. माझ्याकडे यावेळी देण्यासाठी हीच भेट आहे, याचा स्वीकार करावा.